Hi, hello, good morning. तर आपण भेटत आहोत पुन्हा एकदा बऱ्याच दिवसातून. तर आता वाजले सकाळचे 4 आणि आम्ही चाललो आहे मच्छीला, मी आणि मम्मी आणि मावशी पण आहे. तर आम्ही चाललो मच्छीला आगाशी विरारला. तर त्यानिमित्ताने बरं चला आपण ब्लॉग बनवू. तर ठीक आहे, तर चला आता माझी तयारी झाली, मम्मी पण इथं खाली, मी पण आता खाली उतरून राहतो. तर कंटिन्यू राहा. तर काही जस्ट आलो मी पार्किंगला. तर पार्किंगला होता आणि बाहेर मम्मी उभी आहे बाहेरून स्टेशनच्या ब्रिजच्या खाली. तर चला, आज आम्हाला झालेला बराच उशीर आणि ट्रेन पण आता आमची मिस नाही व्हायला पाहिजे. तर चला काका.
या पावती घेतो.
तर काहीच पावती घेतलेली आहे आपण आणि त्यात चला पटापट जाऊ, आपल्याला लई उशीर झालेला, मम्मी तिथं शिवा देईल. चला, 5:40ची ट्रेन आहे डोंबिवलीवरून, 5:40 का किती, आता वाजले 5:38. चला पटापट. तर आता चला पटापट चालताव, कारण की ट्रेन तर आली असं वाटतं, काही दिसत तर नाही. तर आता आम्ही खाली उतरून मावशींची वाट बघताव प्लॅटफॉर्मवर. आता मावशी साबण वाटतं अजून काही आली नाही. तर आता इथंच ट्रेनची पण वाट बघताव आणि आता मावशी साबण इकडे आलेली आहेत बघा. ते सगळे आमची मावशी सात आणि आम्ही आता ट्रेनची वाट बघताव. ट्रेन आली आणि आता ट्रेनमध्ये मी बसलो, मम्मीचा वेगळे कंपार्टमेंटमध्ये आहेत. तर अशीच आपल्याला सोबत भेटलेले आहेत अजून आजूबाजूला 2-3 जण मच्छीला चालले आहेत. तर इकडं तर आता जस्ट बसलो आम्ही विरारला आणि आता विरारची त्या माझ्या मागे आहेत ना, ती पण मच्छीला झाली आहे ना. तर आता विरार आम्ही इथं स्टेशनला उतरू आणि मग बघू पुढं बघ कसं जायचं ते मला माहीत नाही. तर मावशीचा पण आहेत आणि मम्मीचा पण, मावशीला माहीत आहे आमच्या कसं जायचं. तर आम्ही चालले मावशीच्या मागं मागं. तर जस्ट आम्हाला भेटली रिक्षा आणि आम्ही आता जाऊ आगाशीला. तर जस्ट पोचलो आम्ही आगाशीला. एवढा अख्खा भरलेला मच्छी मार्केट, गर्दी पण नाही इथं.
खूप क्राऊड आहे, खूप क्राऊड आहे. रास मच्छी महाग गाईज. आणि इथं ना जो कल्याण डोंबिवलीकडून आला असेल ना, त्यांनी आपल्या कल्याणला जावं, कारण की तोच भाव. आणि इकडं पण आगाशीला पण तोच भाव. तर आहे म्हणजे बऱ्यापैकी स्वस्त, एकदम जास्त जो बिझनेसवाला आहे ना तो घेईल. तर असं नॉर्मल जो घरात खाताना त्यांना नाही परवडत. तर ठीक आहे, तर आम्ही पण बरीच मच्छी आता घेतो, बघू. तर काही जी पापलेट बघा सुकलेली एकदम एवढी भारी आहेत ना, आम्ही पण बरीच घेतली, आम्ही मावशी पण बरीच घेतली.
मोठे बोंबील ना ताई, बोंबील बघ कसे आहेत ते मोठे मोठे.
तू बारके ज्यादा नाही बोलू तर काय बोलू? ये बाबा.
मग आता तेव्हा तुम्ही सांगितलं, आता किंमत झाली त्याची. मग आता आम्ही काय करणार परत तुम्हाला?
तर काय, जी समोरची ताई आहे ना, ती पण आपला व्लॉग बघतंय. ती बोलली की मी तुमचा व्लॉग बघताव, तर म्हणून ते ताईला घेतला मी व्लॉगमध्ये. तर काय, फायनली झाला आमचा मच्छी घेऊन. तर तिकडून पकडली आम्ही रिक्षा आणि आता आम्ही जाऊ विरार स्टेशनला. बघू आता किती टाईम लागतं, किती नाही, ट्रेन आले का नाही. तर मी घरी गेल्यावर काही मच्छी दाखवणार नाही, कारण की मला टाईम भेटणार नाही. तशी आम्ही घेतले मच्छी, 10-12 हजाराची झाले. तर बघू आता. हे बघा, सगळ्या डोक्यावर घेतल्या आणि एक माझ्या हाताने एक पिशवी आहे, गोणी आहे. तर चला, कारण की आजच मला सुट्टी होती आणि मी घरी गेल्यावर डायरेक्ट कॉलेजला जाईल. मग जो मी कॉलेजवरून येईपर्यंत मच्छी साफ होऊन जाईल आणि सगळी डब्यामध्ये भरली जाईल, म्हणून मी काही दाखवायला भेटणार नाही. तर ठीक आहे, बाय.